नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या काही दिवसापूर्वी ज्या सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली होती, संदर्भात ती याचिका दाखल करण्यात आलेली होती. ती याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाबाबत ज्या दाखल करण्यात आलेली होती. या याचिकेमध्ये म्हणण्यात आलेलं होतं की ज्या लोकांना आरक्षणाचा फायदा मिळाला आता त्यांनी आरक्षण सोडून देण्यात यावे. नेमक्या कोणकोणत्या जाती आहेत की ज्यांना आरक्षणाचा फायदा मिळाला आहे आता त्यांनी आरक्षण सोडून द्यावे आणि त्यांनी ओपन कॅटेगरीमध्ये सामील होत असं वक्तव्य केलं गेलं आहे. तर चला संपूर्ण माहिती पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपूर्वी ज्या सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली होती आरक्षणाविरोधात, त्यामध्ये त्या असं स्पष्ट प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी असणाऱ्या जजनी केलेलं होतं. सुप्रीम कोर्टाचे जज असणारे चंद्रचूड यांच्यासोबत एक सात जज आणखी बसतात, त्यामध्ये विक्रमलाल नावाचे एक जज आहेत, त्यांनी हे वक्तव्य केले. ते म्हणाले की इथून पुढे ज्या आरक्षणाचा ज्या लोकांना फायदा मिळाला किंवा आरक्षणामुळे ज्या जाती समोर गेल्या त्यांना आरक्षणातून काढून टाकण्यात यावं, याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. आता ज्या लोकांनी आरक्षणाचा फायदा घेतला ते आरक्षणातून बाहेर पडले तर याच गोष्टीचा फायदा इतर जातीच्या लोकांना देखील मिळेल. जे लोक मागासवर्गीय आहेत किंवा जे लोक मागे राहिलेत आरक्षण नसल्यामुळे त्यांना या गोष्टीचा फायदा मिळेल. आणि अशा प्रकारचं वक्तव्य करत त्यांनी जे आहे त्या ठिकाणी ते बोललेले आहेत. त्यांनी यासोबत म्हणाले की दोन हजार चारमध्ये जो फैसला घेण्यात आलेला होता आरक्षणाबाबत त्याला देखील आम्ही चॅलेंज देणार आहोत आणि त्याबाबत देखील आपल्याला फेरविचार करावा लागेल. तर नेमकं त्यांचा रूप कोणत्या जातींकडे होता याबाबत देखील आता सर्वांचंच लक्ष लागून लागलेलं आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.